Sandhya Marathi रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पास्ताची डिश टाकणार आहे. हे बघा, मी पास्ता घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी मक्का घेतलेला आहे. मधुमक्का घ्या, कोणता पण घ्या, चालतं आपल्याला. आणि वाटाणे घेतलेले आहेत आणि एक कांदा चॉप करून ठेवलेला आहे मी. हिरवी मिरची दोन तीन चॉप करून ठेवलेली आहे. कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून ठेवलेली आहे. हे बघा, दोन टमाटे घेतलेले आहेत मी. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. दोन चार लसणाच्या पाकोळ्या आहेत, थोडीसे जिरे आहे आणि दोन फक्त मिरे आहेत. त्याच्यानंतर मी हे सकाळी छान भिजत ठेवले ते पाच सात तास पाण्यामध्ये. दोन चार मिरच्या मस्त लाल व्यवस्थित आपल्याला ठेवायचं आहे भाजून. त्याच्यानंतर मी तुम्हाला याची प्युरी दाखवणार आहे. मी पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये. पास्ताची आपल्याला मस्त आता सॉस कसा बनवायचा मी तुम्हाला ते दाखवणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला टमाटे टाकायचे दोन मस्त लगे आणि छान उकळत्या पाण्यामध्ये फक्त साल काढजेपर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. साल आली की काढून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपले मस्त साल निघलेली आहे टमाट्याची. हे बघा, मस्त टमाटर आपल्याला आता हे काढून घ्यायचं, पाणी कमी करायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला मटर आणि हे याच्यातच थोडंसं आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचं, थोडंसं उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे बघू शकता मस्त मीठ टाकायचं आहे अगोदर. हे बघा, थोडंसंच मीठ टाकणार आहे आणि मस्त आपल्याला छान हलवून घ्यायचं. आता मस्त थोडंसं शिजून द्यायचं, फक्त थोडंसं. हे बघा, टमाटर मस्त साल काढलेली आहे मी, व्यवस्थित चॉप केलेले आहेत. आता याच्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक प्युरी करून घ्यायची आहे. पूर्ण मसाले मी आल्याचा तुकडा आणि लसूण दोन तीन पाकोळ्या आणि जिरे आणि दोन काळी मिरे हे टाकणार आहे आणि लाल मिरची आपल्या ह्या मस्त लगेच हे मस्त प्युरी करून घ्यायची आपल्याला. हे बघू शकता आता प्युरी मस्त केलेली आहे मी आणि सॉस बघू शकता, हे बघा व्यवस्थित झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला मी दाख बघू शकता मी पास्त्यासाठी पाणी टाकलेलं आहे कढईमध्ये गरम करायला. थोडंसं मीठ टाकणार आहे याच्यामध्ये आणि मस्त लगे इकडं फोडणी द्यायची तयारी करणार आहे. तर मी कढई ठेवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला बटर टाकायचं आहे. हे बघा, मी बटर टाकणार आहे आणि मस्त लगे बटर हे झाल्यानंतर तेलसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. बघू शकता तेल एक माप ॲड केलेलं आहे. तर आता आपल्याला मस्त नंतर आपल्याला जिरे टाकायचे आहेत. अर्धा माव जिरे टाकलेले आहेत मी, अर्धे चमच. नंतर आपल्याला कांदा मिरची टाकायची आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे आपल्याला, कलर बी भारी आलेला आहे आता. हे बघा, आता आपल्याला हळद टाकायची आहे आणि गरम मसाला नाही, थोडंसंच मी गरम मसाला आहे, जास्त गरम नाही आहे आपल्याला, थोडंसंच टाका तुम्ही. आणि मस्त आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर मी टाकणार आहे आणि छान व्यवस्थित खूप खमंग वास सुटलेला आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. आजच जे शिजवलेलं आहे आपण मटर आणि मस्त मका, तर हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आणि मस्त छान फ्राय करायचं आहे. हे बघू शकता खूप छान होते, नक्की ट्राय करा तुम्ही. मी प्युरी टाकणार आहे आपण जे केलेली याच्यामध्ये. हे बघू शकता खूपच छान वास सुटलेला आहे. नक्की नक्की हे बघा करून, आणि खूप वेगळी पद्धत आहे ही. आता मस्त आपल्याला छान याच्यामध्ये शिजू द्यायचं, मस्त लगे कलर खूप भारी येतं. मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये चवीपुरतं, बाकी आपण मीठ नाही टाकलं ना कशात पण, त्याच्यामुळे मीठ चवीपुरतं टाकून द्या आणि थोडंसं शिजू द्या. आता पास्ता टाकणार आहे मी इकडून. बघू शकता आता पाणी आपलं छान उकळलेलं आहे. आता मी पास्ता टाकणार आहे याच्यामध्ये, मस्त लगे थोडंसं तेल टाकणार आहे, का की व्यवस्थित ते चिटकत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. हे बघा आता आपला पास्ता मस्त झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता याच्यानंतर आपल्याला बंद करायचा आहे गॅस. बघू शकता आता आपला पास्ता मस्त लगे मी सगळं पाणी हे करून याच्यामध्ये टाकणार आहे. बघा किती छान ना व्यवस्थित झालेला आहे आपला पास्ता, तुम्ही बघू शकता. बघू शकता आता किती छान झालेला आहे आपला पास्ता. हे बघा खूप मस्त झालेला आहे. आता मस्त आपल्याला एक व्यवस्थित मिक्स करायचं आणि खायचं. खूप खूप भारी आणि टेस्टसुद्धा खूप भारी आहे. नक्की ट्राय करा आता मस्त लगे.
हे बघू शकता, मी पास्ता खूप टेस्टी केलेला आहे आणि इतकी छान बघा, व्यवस्थित काहीच मिक्स करायची गरज नाही, मस्त व्यवस्थित आहे. सूप पण छान आहे याच्यामधलं, असं काही घट्ट वगैरे काहीच नाही. तुम्ही या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, बेल बटन नक्की दाबा. माझी डिश तुमच्यापर्यंत छान छान अशा मस्त बघण्याकरता.